नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Rojgar Majhaच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय नौदल म्हणजेच इंडियन नेव्हीमध्ये जी अग्निवीर पदांसाठीची भरती निघालेली आहे त्याच्याविषयी माहिती घेतोय. तर मित्रांनो, यामध्ये दोन कॅटेगरीमध्ये जागा निघालेल्या आहेत. तर पहिली म्हणजे असणार आहे ती ज्यांची 12वी झालेली आहे की डिप्लोमा झालेला आहे अशा विद्यार्थ्यांसाठी वेगळी ॲडव्हर्टाइजमेंट आहे आणि ज्यांची 10वी झालेली आहे तर अशांसाठी वेगळी ॲडव्हर्टाइजमेंट आहे. तर स्क्रीनवरती तुम्ही ही 12 पास म्हणजे 12वी उत्तीर्ण असलेल्या विद्यार्थ्यांची ॲडव्हर्टाइजमेंट पाहू शकता. या ठिकाणी अनमॅरिड मेल आणि फिमेल ह्या जाहिरातीसाठी अप्लाय करू शकतात. क्वालिफिकेशन जर आपण पाहिलं तर 12वी उत्तीर्ण पाहिजे तुम्ही विथ मॅथ्स अँड फिजिक्स, 50% गुण तुम्हाला पाहिजे. त्याचबरोबर जर तुम्ही 3 वर्षाचा डिप्लोमा केला असेल mechanical, electrical, automobile, computer science, instrumentation, IT तरी देखील या ठिकाणी अप्लाय करू शकतात. 50% गुण तुम्हाला असणं आवश्यक आहे. त्यानंतर पास 2 इयर्स व्होकेशनल कोर्स म्हणजे ITI वगैरे केला असेल फिजिक्स आणि मॅथमॅटिक्ससोबत तरी देखील या ठिकाणी अप्लाय करू शकता. त्यानंतर एज क्रायटेरियामध्ये पाहिलं तर या ठिकाणी एज लिमिट तिन्ही पदांसाठी सांगतो तुम्हाला. काही पदांसाठी 1 सप्टेंबर 2004 ते 29 फेब्रुवारी 2008मध्ये तुमचा जन्म पाहिजे, तर काही पदांसाठी 1 फेब्रुवारी 2005 ते 31 जुलै 2008मध्ये तुमचा जन्म पाहिजे. आणि शेवटचे जे पद आहे ते असणार आहे अग्निवीर 2 म्हणजे 2 2026 बॅचसाठी 1 जुलै 2005 ते 31 डिसेंबर 2008 दरम्यान तुमचा जन्म असणं आवश्यक आहे. आता मित्रांनो, हे झालं 12वी उत्तीर्णवाल्यांसाठी. आता 10वी उत्तीर्णवाल्यांसाठीची पण एक ॲडव्हर्टाइजमेंट आहे, ती पाहूया. या ठिकाणी candidate must have the pass matriculation certification examination, 50% गुणांसह तुम्ही पास असणं आवश्यक आहे. या ठिकाणी क्रायटेरियामध्ये एज लिमिट पण सेमच आहे ऑलमोस्ट. त्यानंतर बाकीच्या जे प्रोसेस आहे मित्रांनो त्या सेमच आहे, त्या एकदा पाहून घेऊया आपण. तर या ठिकाणी जर आपण पाहिलं तर टर्म्स अँड कंडिशन पाहूया. तुम्हाला 30 दिवसाच्या लीव्ह या ठिकाणी मिळतात. त्याचबरोबर अलाउन्सेस वगैरे तुम्ही पाहू शकता. फर्स्ट इयरला तुमची सॅलरी असणार आहे 30,000 रुपये, त्याच्यामध्ये इन हँड तुम्हाला 21,000 रुपये येतील. सेकंड इयरला इन हँड 23,100 येतील, थर्ड इयरला 25,500 येतील आणि लास्ट इयरला 28,000 रुपये तुम्हाला इन हँड येतील. याच्यामध्ये तुमचं काही डिडक्शन होत असतं आणि 10 लाख रुपये तुम्हाला सर्व्हिस झाल्यानंतर या ठिकाणी मिळतात, ज्यामध्ये अग्निवीर कॉर्प्स फंड आहे, त्यानंतर गव्हर्नमेंट जो तुम्हाला फंड प्रोव्हाइड करतं त्यामध्ये मिळून तुम्हाला 10 लाख रुपये तुम्हाला रोख रक्कम मिळते ज्यावेळेस तुम्ही 4 वर्षाची सर्व्हिस पूर्ण करता. याच्यामध्ये तुमचा लाईफ इन्शुरन्स पण आहे का गव्हर्नमेंटकडनं, डेड कम्पन्सेशन आहे, त्याचबरोबर डिसेबिलिटी जर झाला तुम्ही तर त्याच्यामध्ये पण तुम्हाला कम्पन्सेशन मिळतं. त्याच्यामध्ये खाली आल्यानंतर जर सिलेक्शन प्रोसेस आपण पाहिली तर सिलेक्शन प्रोसेसमध्ये मित्रांनो महत्त्वाचे पॉईंट्स म्हणजे तुमचे एक्झामिनेशन होते, तर त्या एक्झामिनेशनचा पॅटर्न पाहूया. या ठिकाणी स्टेजेस पाहूया पहिले कशा आहेत. तर रिक्रुटमेंट ॲक्टिव्हिटी पहिले होईल. स्टेज 1 असणार आहे NET 2025, okay, Indian Navy entrance test तुमची होणार आहे. त्यामध्ये ॲप्लिकेशन विंडो तुम्ही 29 मार्चपासून 10 एप्रिलपर्यंत अप्लाय करू शकता. त्यानंतर स्टेज 1 एक्झामिनेशन तुमची मे महिन्यामध्ये होईल, रिझल्ट त्याचा लागेल मेमध्येच 2/25ला म्हणजे 2025मध्ये. त्यानंतर स्टेज 2 होणार आहे shortlisted for the call up letter. Stage 2 मध्ये बेसिक तुमचं डॉक्युमेंट वगैरे व्हेरिफिकेशन त्या प्रोसेस संपूर्ण होतील. ओके, त्यामध्ये एकूण म्हणजे 25 जूनमध्ये बेसिकली तुमची प्रोसेस कंप्लीट होईल एका पदासाठीची. त्यानंतर काही पदं जे आहेत त्यांच्यासाठी ऑक्टोबर आणि जे बाकीचं दुसरं जे पद आहे त्याच्यामध्ये होणार आहे मार्च 2026मध्ये. अशा मित्रांनो ह्या प्रोसेस आहेत. पहिली पेपर तुम्हाला फक्त काढायचा आहे, एक एंट्रन्स टेस्ट असते ती काढायची आहे. जर आपण स्टेज 1 पाहिली एंट्रन्स टेस्ट तर ही महत्त्वाची टेस्ट आहे. याच्यामध्ये question paper will be the computer based question असतील, 50 क्वेश्चन असतील, ईच प्रश्नाला 1 गुण असेल. The paper will be the English आणि मराठीमध्ये तुम्ही देऊ शकता. त्यानंतर पेपर will be the काय 2 सेक्शन सायन्स अँड मॅथमॅटिक्समध्ये तुमचा पेपर विभागला जाईल आणि जनरल अवेअरनेसचे देखील क्वेश्चन या ठिकाणी पाहायला मिळतील. तर दहावीच्या पोस्टसाठी दहावीची हार्डनेस लेवल असेल, बारावीसाठी वाल्यांसाठी बारावीची हार्डनेस लेवल या ठिकाणी असेल. 30 मिनिटाचा कालावधी तुम्हाला या ठिकाणी मिळेल. पॅनल्टी असणार आहे 1/4 निगेटिव्ह मार्किंग आहे. एक्झामिनेशनची फी जर आपण पाहिली तर 550 रुपये फी तुम्हाला या ठिकाणी पेड करावी लागेल. त्यानंतर written examination okay stage 1 shortlist झाल्यानंतर पास या फेल तुमचा रिझल्ट कळवला जाईल. त्यानंतर stage shortlisting the candidate eligible for the stage 2 process for the Agniveer MR. Okay, या बॅचसाठी जे क्वालिफाय असेल त्यांना या ठिकाणी शॉर्टलिस्ट केलं जाईल. Okay, next stage for the selection process may be the vary from the state to state. Vacancy जर कमी जास्त झाल्या तर ते प्रोसेस व्हॅरी होऊ शकते. जर NCCचं सर्टिफिकेट असेल तर नक्कीच तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिलं जाईल. या ठिकाणी फिजिकल स्टँडर्ड टेस्ट तुमची घेतली जाते. त्याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे मेल कॅन्डिडेटला 1.6 किलोमीटर पळायचं आहे 6.5 मिनिटामध्ये, फिमेलसाठी 1.6 किलोमीटर पळायचं आहे 8 मिनिटामध्ये. उठक बैठक काढायच्यात 20 मुलांसाठी, मुलींसाठी 15 असणार आहे. पुशअप मुलांसाठी 15, मुलींसाठी 10 आहे. त्यानंतर सिटअप्स काढायच्यात मुलांसाठी 15, मुलींसाठी 10 काढायच्यात. त्यानंतर स्टेज 2 रिटन एक्झामिनेशन, ओके, ते तर पाहिलं आपण. त्याच्यानंतर PET PST जायचं मित्रांनो आणि फायनल सिलेक्शन तुम्हाला घ्यायचं आहे. तर नक्कीच एक अग्निवीर नावाची जी स्कीम आहे याचा तुम्हाला फायदा मिळू शकतो. गव्हर्नमेंटचा जॉब आहे, चांगलं जर केलं तर नंतर तुम्हाला कंटिन्यू देखील केलं जाऊ शकतं. त्याच्यामध्ये काही डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.